अ, नमस्कार, माझं नाव Shrikant Atmaram Bhagat आणि अ,
नमस्कार, माझं नाव Kanishka More.
अ, आम्ही दोघंही जे नाटक करत होतो, अ, महाराष्ट्र राज्यनाट्य त्रेसष्टावी जी हौशी नाट्यस्पर्धा होती त्यासाठी, तर अ, ती जी स्पर्धा होती त्यामध्ये आम्ही वन बाय टू नावाचं एक नाटक कल्याण केंद्रातून सादर केलं, जे दिग्दर्शन ज्याचं दिग्दर्शन केलं आहे सागर पवार यांनी. आणि अ, आमचं ते नाटक आहे ना, हे अ, समाजातल्या एका अशा गोष्टीवर भाष्य करतं ज्याची आज अ, काळाला खूप गरज आहे. म- पण आता मी ॲक्च्युली त्या नाटकाचा विषय नाही हे करू शकत, पण हे वन बाय टू हे नाटक आम्ही आता पुन्हा दुसऱ्या नावाने चालू करतो आहे, ते आम्ही लवकरच करू, तर तेव्हा आपण ते हे करूया. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की अ, महाराष्ट्र राज्यनाट्य हौशी स्पर्धेमध्ये आज हे जेव्हा बक्षीस मिळवतो आहे किंवा हे पारितोषिक जे आज मिळालं आहे, त्याच्यामुळे अत्यंत आनंद होतो आहे की हे बक्षीस आणि स्टेजवर स्वीकारायला येणं, त्यानंतर महाराष्ट्र शासनाकडून जे जे काही अ, ज्या पद्धतीचं अ, कलाकारांना हा गौरव देण्यात येतो ना, त्याचा खूप आनंद होतो आहे की अशा पद्धतीचा मागच्या वर्षीसुद्धा अ, हे मिळवलं होतं, यावर्षीसुद्धा मिळतं आहे, अतिशय आनंद आहे.
ॲक्च्युली मला एवढा अनुभव नाही आहे राज्यनाट्य स्पर्धेचा. ही माझी पहिली राज्यनाट्य स्पर्धा आहे आणि पहिली पहिली राज्य राज्यनाट्य स्पर्धा असून पण अवॉर्ड मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि मी खूप खुश आहे. Thank you.
क्या बात आहे. Thank you so much.